फोटोमध्ये दिसणारा हा आहे एकोणावीस वर्षीय अर्णव. अर्णव आता या जगात नाहीये. त्यानं आत्महत्या केली आहे. त्याच्या आत्महत्येचं कारण ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. अर्णवच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार लोकलमध्ये हिंदी आणि मराठी भाषेवरून वाद झाला आणि या वादाचा अर्णवला मानसिक त्रास झाला आणि त्यानंतर त्यानं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललंय. भाषिक वादातूनच माझ्या मुलाचा जीव गेला असा आरोप जो आहे तो थेट त्याच्या वडिलांनी केलेला आहे. या सगळ्या हिंदी मराठी वादामध्ये एका मराठी मुलावर अशी वेळ आलेली आहे. पाहुयात नेमकं काय घडलं. कल्याण पूर्वेतील सहजीवन वसाहतीत एकोणावीस वर्षाचा अर्णव जितेंद्र खैरे हा मुलगा राहत होता. तो मुलुंड येथल्या केळकर कॉलेजमध्ये प्रथम वर्षाचा विज्ञान शाखेचा विद्यार्थी होता. अठरा नोव्हेंबरला नेहमीप्रमाणे सकाळी तो लोकलनं कॉलेजच्या दिशेनं रवाना झाला होता आणि याच लोकलमध्ये किरकोळ बोलण्यातून काही प्रवाशांसोबत त्याचा वाद झाला. अर्णवच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार वाद झाला आणि त्यानंतर चार पाच जणांनी मराठी का बोलत नाही असं म्हणत त्याच्यावर हात उगारल्याचा आरोप देखील केलेला आहे. या सर्व प्रकारामुळे अर्णव हा भयभीत झाला. त्यानंतर तो ठाणे स्टेशनला उतरला आणि मागच्या लोकलनं तो मुलुंडला परतला असं वडिलांना त्यानं फोनवर देखील सांगितलं होतं. मारहाण झाल्यानंतर अर्णव घरी परत आला. दुपारी पुन्हा वडिलांशी बोलताना मला बरं वाटत नाहीये, मी खूप घाबरलोय असं सांगून त्यानं भीती व्यक्त केली होती. वडिलांनी त्याला धीर दिला, मात्र त्याच्या आवाजातील तणाव त्यांना प्रकर्षानं जाणवला. या सर्व प्रकारानंतर जितेंद्र हे नेहमीप्रमाणे सायंकाळी कामावरून घरी परतले. त्यावेळेला त्यांना दार आतून बंद आढळलं. शेजाऱ्यांच्या मदतीनं दार उघडल्यावर अर्णवनं ओढणीच्या साह्यानं गळफास घेतल्याचं दिसून आलं. त्याला तातडीनं रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पाहुयात अर्णवच्या वडिलांनी नेमकं काय सांगितलं.
मुलगा नेहमीप्रमाणे कॉलेजला निघाला. सकाळी ट्रेनमध्ये बसून जात असताना त्याला ट्रेनमध्ये धक्काबुक्की लागत होती. तर समोर त्याच्या एक हिंदी भाषिक होता. <clears throat> आता तो कुठला होता ते मी असं सांगू शकत नाही की तो यू पीचाच होता की कुठला होता. तो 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 समजून गेला असेल त्याच्या कदाचित राहणीमानावरून, म्हणून तो बोलला की तो हिंदी भाषिक मुलगा होता आणि त्याला मी सांगितलं माझ्यावर धक्का येतोय, म्हणून तो त्याला हिंदीतून त्यांनी सांगितलं की भाई थोडा आगे धक्का दो, मेरे ऊपर धक्का आ रहा है. तर त्याच्या प्रवासी बाकीचे प्रवासी होते त्यांनी डायरेक्ट त्याच्या कानाखाली मारला आणि मारता मार मार एक पहिल्यांदा मारला आणि त्याला सांगितलं की तुला मराठी बोलता येत नाही का, मराठी बोलायची लाज वाटते काय. आणि त्याला अजून माझा मुलगा घाबरत घाबरत मला हे सांगत होता की तुला मराठी बोलायला लाज वाटते का. आणि त्याचा मी त्याला परत विचारलं की तुला काय भरपूर मारलं का? हा पप्पा ते बरेच लोक होते आणि मला घाबरवलं, त्या मी खूप घाबरलो होतो म्हणून मला मुलुंडला उतरायचं होतं, तर मी ठाण्याला उतरून नंतर पुढे कॉलेजला गेलो. सर तो ह्या तो घाबरला होता, कारण आम्ही घरामध्ये कधी त्यांना शिवी माहीतच नाही, आम्ही घरामध्ये कधी शिवी पण देत नाही, कधी अभद्र शब्द पण वापरत नाही. म्हणजे आपले चांग चांगले संस्कार असे कामाला येतात सर. आपण ज्यांना चांगले संस्कार देतो की बाबा तू भांडण करू नको, आणि कदाचित माझ्या मुलाला मी रफटफ बनवायला पाहिजे होतं, म्हणजे त्यांनी त्यांनी पण प्रतिकार केला असता, पण त्यांनी प्रतिकार केला नाही. तो बोलला की, आणि मम्मीला पण त्यांनी सांगितले, मम्मी मला वाढवायचं नव्हतं म्हणून मी सब गपचूप तिकडनं निघालो आणि मी ठाण्याला उतरलो, आणि ठाण्याला उतरून पुन्हा तो मुलुंडला कॉलेजला गेला.
पोलिसांकडे तक्रार केली आहे, पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांना, आपल्या कोळशेवाडी पोलिसांना आम्ही तक्रार केलेली आहे आणि आम्हाला त्यांच्यावर भरोसा आहे, ते त्यांचं इन्व्हे इन्व्हेस्टिगेशन त्यांच्या पद्धतीने करतील.
काय तुम्ही मेसेज देणार लोकांना?
मॅसेज मी हाच देणार की आता ह्या भाषेवरनं वाद होणं, मी काय पॉलिटिकल नाही आहे, मला काय पॉलिटिकल पार्टीची मला काय घेणं देणं पण नाही आहे. फक्त एवढंच सांगेन की असले प्रकार पुन्हा घडू नयेत, बस मला एवढंच बोलावं बोलायचं आहे. माझा मुलगा तर गेला, माझा मुलगा परत आता येणार नाही आहे, पण असले असल्या वादातून असले प्रकार पुन्हा घडू नयेत आणि पुढचे असेच काय प्रकार घडत असतील तर ते वाचावेत, इतर लोकांचे प्राण वाचावेत, एवढीच माझी.
मुलगा काय करत होता? शिक्षण वगैरे काय?
माझा मुलगा केळकर कॉलेजमध्ये आता S Y B S C करत होता, फर्स्ट इयरला होता आणि तो साईड बाय साईड त्याला डॉक्टर बनायचं होतं म्हणून त्याचे ते प्रयत्न चालू होते. नीट नीटची एक्झाम साठीचे प्रिपरेशन चालू होती त्याची, त्याला डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं त्याचं.
वडिलांनी पोलिसांकडे दिलेल्या निवेदनामध्ये असं म्हटलं आहे की भाषिक वादातून झालेल्या मारहाणीची भीती आणि तणावामुळे माझ्या मुलानं हा टोकाचा निर्णय घेतला असावा आणि या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि माझ्या मुलाला न्याय द्यावा.
अ, कोळशेवाडी पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये अ, सहजीवन सोसायटी आहे तीसगावला. तेथे एक एकोणीस वर्षाचा मुलगा अर्णव खरे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन अ, आत्महत्या केलेली आहे अशी माहिती मिळाल्यानंतर अ, आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे, ए डी आर दाखल केलेला आहे. अ, त्याची हकीकत अशी आहे की त्यांच्या वडिलांनी पोलीस स्टेशनला येऊन सांगितलेलं आहे की कालच्या दिवशी अ, ट्रेनमध्ये मुलगा जात असताना त्याचा अ, गाडीत चढण्यावरनं गर्दीमध्ये काही मुलांशी वाद झाला आणि त्या मुलांनी मारलं, त्याच्यात तो मानसिक तणावाखाली होता, त्या कारणास्तव त्यांनी घरी येऊन आत्महत्या केली असावी असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही ए डी आरच्या दाखल केलेला आहे. आमच्या महिला पोलीस अधिकारी तोडकर तपास करीत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गुरव साहेब आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास आमचा चालू आहे ए डी आरचा.
हा जो मुलगा आहे, हा काय करत होता? ठाण्याला कशाला चालला होता?
मुलगा हा शिक्षणासाठी केळकर कॉलेजला जातो असं त्याच्या वडिलांनी आतापर्यंत आम्हाला सांगितलेलं आहे.
जी ट्रेनमध्ये जी मारामारी झाली ती काय हिंदी भाषेला मराठी भाषेच्या घेऊन झाली?
त्यांच्या बोलण्यावरनं असं सांगितलं आहे, त्यांच्या खबरमध्ये आहे की पुढे जाण्यावरनं मराठी का बोलतो, हिंदी का बोलतो, असं मराठी बोल, मराठी मुलांनीच मराठी हिंदीत कशाला बोलतोय असं विचारणा केली होती, असं त्यांचं म्हणणं आहे खबरमध्ये. त्या अनुषंगाने सविस्तर चौकशी आणि तपास करण्यात येत आहे.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून हिंदी मराठी भाषेवरून वाद वाढताना दिसत आहेत. त्यातच लोकलमध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा पुढे आलेला आहे. मात्र या वादामध्ये एका मराठी मुलालाच इतकं टोकाचं पाऊल उचलावं लागलंय. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, lokmat.